काँग्रेसचं असो, बीजेपीचं असो, महिलांवरील बलात्कारात सतत वाढ झालेली आहे. गेली 10 वर्ष आपण याच्या विरुद्ध आंदोलन करतोय. दिल्लीत झाले, लखनौमध्ये झाले, अगदी आपल्या रहिमतपूरला झाले, आता नांदेड जिल्ह्यात होत आहे. हे लक्षात आलेले बलात्कार आहेत, लक्षात न आलेले, त्यांनी सहन केलेले असंख्य बलात्कार आहेत. आता त्यांची बदल वयोवृद्ध महिलांवर गेली, बालिकांवर गेली, आता अपंगांवर झडपा मारायला लागली. म्हणजे समाज क्रूर झालेला. समाज क्रूर केव्हा होतो? जेव्हा त्याला कायद्याचा भीती वाटत नाही, जेव्हा शासन अशा गुन्हेगारांना शिक्षा करत नाही, न्यायपालिका याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही. एक काळ होता कायद्यानं पाठवलेलं पत्र हे सर्वोच्च न्यायालयाने पिटिशन म्हणून दाखल करून घेतलं होतं आणि त्याची सुनावणी करून न्याय दिला होता. आज बलात्कार झालेला बातम्या येत आहेत, घटना घडत आहेत, न्यायपालिकेने सुद्धा हस्तक्षेप केला पाहिजे. आणि विशेषतः आपल्यामध्ये काही चुकीच्या आहेत की ते बलात्कार हो, अन्याय हो, अत्याचार हो, प्रत्येक चळवळीत आता जात घुसलेली आहे. तर अशा मानवतेविरुद्ध गुन्ह्यासाठी सगळ्या मानवांनी एकत्र आलं पाहिजे. त्या दृष्टीने सातारा जिल्हा हा राज्यात आदर्श आहे. आज सगळे आपण एकत्र जमलेलो आहोत. या बलात्कार पीडितेच्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर या प्रहार संघटनेने सांगितल्याप्रमाणे फास्ट ट्रॅक कोर्टाने झाली पाहिजे. मला वाटतं सगळ्यात फास्ट झालेली 21 दिवसात आहे. ही सुनावणी त्याच पद्धतीनं झाली पाहिजे. या गुन्हेगारांना जर कोणी पाठीशी घालत असेल, मध्ये राजकीय पुढारी असतील, प्रशासन असेल, आणखी कोण असतील, त्यांनाही तुरुंगात डांबलं पाहिजे आणि त्या कुटुंबाला पुनर्निर्माण, त्याचा आधार देण्यासाठी शासनाने सर्व प्रकारची मदत केली पाहिजे. नोकरी देण्याची असो, आर्थिक मदत देण्याची असो, सुरक्षा असो, या पद्धतीची मदत सरकारने, हे सरकारचं कर्तव्य आहे, घटनादत्त कर्तव्य आहे, ते सरकारने केलं पाहिजे. या घटनेचा आपण निषेध करतो आहोत, सरकारकडे न्याय मागत आहोत, न्यायपालिकेला हस्तक्षेपाची विनवणी करत आहोत. आणि अपंगांनी असं समजू नये, सगळा समाज त्यांच्याबरोबर, जो सुज्ञ समाज आहे तो त्यांच्याबरोबर आहे. जनावरं सुद्धा जे करत नाही ते मानव करायला लागलेला अशा काळात आपण आलेलो आहोत. याचा पर्याय एकच आहे, शासन शासन आहे, पण आपण ठाम झालं पाहिजे, आपण खंबीर झालं पाहिजे. हा आजचा निषेध दिनाचा आणि मागणी दिनाचा आपल्याला संकल्प घेऊन आंदोलन करत राहिलं पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद.
हात करा असं कागद कागद पकड.
बलात्कारांना फाशी झालीच पाहिजे, बलात्कारांना फाशी झालीच पाहिजे,
बलात्कारांना फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे.
शेती कायद्याच्या अंमलबजावणी पीडिताला न्याय.
2 मिनिटं बोलतो सर. आज आपण उग्र निषेध मोर्चा इथं कलेक्टर ऑफिसच्या इथं काढलेला आहे. सातारा जिल्हा हा शिवाजी महाराजांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि आज आपण एकत्रित यासाठी आलेलो आहे की जे काही ही घटना घडली आहे, निंदनीय, अमानवीय आणि अमानुषिक कृत्य केलेलं आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, या दिव्यांग मुलीवर अत्याचार केला आणि प्लस तिला मारण्यात आलं तिला, ह्या गोष्टीसाठी आपण तीव्र निषेध व्यक्त करत आहोत. पण मला समाज बांधवांना एवढंच सांगायचं आहे, आपल्या सगळ्या आपण सगळ्या सर्वपक्षीय हे आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलन आपण शेवटपर्यंत नेणार आहोत. का तर आता या कलयुगामध्ये आपली सुद्धा घरातली मुलगी, आपली सुद्धा घरातली बहीण, आपली सुद्धा घरातली आई ती सुरक्षित नाही. जर आपण उठाव केला नाही तर हे जे अमानुष कृत्य करणारी माणसं आहेत त्यांना आपण चालना देतोय. आपण हे जे आंदोलन केलेलं आहे हे ह्या मुलीसाठी श्रद्धांजलीच नाही पण तिच्या कुटुंबासाठी हा परत उभारण्यासाठी आपण मदत करणार आहोत. आपण सरकारला ही मागणी करणार आहोत की त्या कुटुंबाचं पुनर्वसन करायला पाहिजे सरकारने. आता आपल्या शासनामध्ये बलात्कारांना मोकाट FIR त्यांच्यावर नोंद केली जात नाही, त्यांना प्रोत्साहित करते असं मी म्हणेन. म्हणजे माझं खूप खूप कठोर शब्दामध्ये मी अशी बोलेन की मी केंद्र शासनाची जाहीर निषेध करते, कारण हैदराबादमधला हत्याकांड असू दे, काश्मीरमधला हत्याकांड असू दे, अगदी 4 वर्षाच्या मुलीपासून जर तुम्ही बलात्कार करून तिला जर ठार मारत असाल तर तुमची अमानवी हे जे कृत्य आहे, राक्षसी कृत्य आहे, हे कलयुगामध्ये तुम्हालाच ह्याचे परिणाम भोगावे लागणार आहेत. आणि हे इथं थांबण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन हे आंदोलन अगदी त्या मुलीच्या कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत आणि पुन्हा कधीही असे प्रकार घडू नयेत यासाठी कुठंतरी चपकारा मिळेल यासाठी आपण एकत्र येऊन जे आंदोलन छेडत आहोत. आणि इथे उपस्थित इथं जे काही मान्यवर उपस्थित झालेले आहेत त्या सर्वांचे मी आभार मानते. आणि आपण आपल्या घरातून ह्या गोष्टीला सुरुवात करूया. आपण आता निवेदन देणार आहोत कलेक्टर साहेबांना. इथनं पुढं सुद्धा कलेक्टर साहेबांनी या गोष्टीची शहानिशा करायला पाहिजे आणि प्रत्येक कुटुंबाला किंवा अन्यायपीडित व्यक्तीच्या कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे हेच मी मागणं ठेवते. आणि इथं सर्वांनी आल्याबद्दल धन्यवाद मानते. जय जय हिंद, जय संविधान.
आज आपण नांदेड जिल्ह्यातील बिलोली या ठिकाणी एका मूकबधीर मुलीवर अमानुष असा बलात्कार करून त्या गुन्हेगारांनी या मुलीला ठेचून मारलेला आहे.
आपण आज 21व्या शतकात जगत असताना प्रगत व्हायला पाहिजे होतं, परंतु माणूस हा पशुसारखा वागायला लागलेला आहे. त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. गेल्या 2-4 महिन्यामध्ये हाथरसमध्ये एका महिलेला जाळून मारण्यात आलं. हैदराबादमध्ये ती घटना झाली. तर अशा घटना या सातत्यानं होत आहेत. त्याचं नोंद महाराष्ट्रात आलेला आहे. म्हणजे आपली लहान मुलीपासून 70-80 वर्षापर्यंतची महिला ज्यावेळेस घरातून बाहेर पडते, पण ती घरी सुरक्षित येईल का नाही एवढी धास्ती आता लोकांना वाटायला लागलेली आहे. आणि आता त्यातनं मुकबधीर दिव्यांग सुद्धा सुटलेलं नाही. एकीकडे आपण म्हणतोय आपण 21व्या शतकात जगत आहोत आणि 21व्या शतकात जगत असताना सुद्धा अशा प्रकारचं अमानुष कृत्य या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये घडतं, हे मोठं दुर्दैव आहे. जगाला आपण सांगतो की आम्ही शिवाजी महाराजांच्या विचारांचे वारस आहोत. शाहू फुले आंबेडकरांचा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं जर या घटना घडत असतील तर ते पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे. नवीन सरकारनं शक्ती कायदा आणलेला आहे, तो लवकरात लवकर पारित होऊन हे जे बिलोलीचं प्रकरण आहे ते 21 दिवसात या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडता कामा नयेत. या पीडित मुलीच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये सरकारने मदत द्यावी, या कुटुंबातील एकाला नोकरी द्यावी आणि जे कोणी भ्रष्ट पोलीस अधिकारी असतील, यंत्रणेतले दोषी असतील, जर याच्यामध्ये अॅट्रॉसिटी आणि बलात्काराच्या मध्ये काही कच्चे दुवे ठेवून जर तपास करण्यात येत असेल तर अशा पोलीस अधिकाऱ्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी आणि या बिलोली प्रकरणातील या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी सातारा जिल्ह्यातील सर्व दिव्यांग संघटना, दिव्यांग बांधव, पुरोगामी संघटना ही आज इथं एकत्र आलेली आहे. सर्वांचं मी आभार मानतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आंदोलन होत आहे. आम्ही हे निवेदन दिलेलं आहे, सर्वजण आला. आता काही दिव्यांग बांधव आणि महिलांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना हे निवेदन देणार आहोत. सर्वांनी ते निवेदन देईपर्यंत इथं शांत थांबायचं आहे. ज्यांनी अजून सह्या केल्या नसतील त्यांनी निवेदनावर सह्या करायच्या आहेत. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे जे गृहमंत्री यांना हे आपण निवेदन पाठवणार आहोत आणि या पीडितेला न्याय मिळण्यासाठी आपण आजचं हे आंदोलन करत आहोत. जर या मुलीला न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रात अजून आपण उग्र आंदोलन यापुढेही करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो सर, ती सही केलेलं निवेदन कुणाकडे आहे तो?
राऊत सर.
हो राव सर, इकडे पुढे जरा. हो, ते निवेदन द्या, ती या ना इकडे.
अहो, ती सही केलेलं निवेदन कोणाकडे आहे?
इकडे लक्ष द्या. आपल्या इथं ज्येष्ठ विचारवंत, माहिती अधिकार कायद्याचे तज्ज्ञ, आनंद इंग्लिश स्कूलचे माजी प्राचार्य माननीय राऊत सर, शिवाजी राऊत सर इथं उपस्थित राहिलेले आहेत. ते आपले विचार व्यक्त करत आहेत. सगळ्यांनी शांततेत धनावड्या मारे.
ऐका जरा, ऐका ऐका जरा मॅडम.
बहिणींनो आणि भावांनो, आत्ता बिलोलीच्या घटनेबद्दल सातारा जिल्ह्यातून आपण जो आवाज निषेधाचा तयार करत आहोत, उमटवत आहोत, तर त्या आवाजाला साथ म्हणून माझी एक कळकळीची प्रार्थना आहे.
उमेशराव,
नजीकचा 2030 पर्यंत दशक स्त्रिया आणि दलितांच्या तमाम अत्याचाराचं दशक आहे.
सहीचं कुठं आहे? सहीचं कसं जाईल?
या दशकामध्ये अत्याचाराच्या विरुद्ध उभं राहण्याची आणि या अत्याचारी शासन व्यवस्थेवर हल्लाबोल करण्याची अभिवृत्ती ही आपल्या अंतःकरणात आणि व्यक्तिमत्वात निर्माण करणं याच्याशिवाय या देशामध्ये दुसरा पर्याय नाही.
सहीचं असेल की
या देशातल्या सगळ्या मध्यम उच्चवर्णीय सावित्री आणि जिजाऊ या जातीय गटामध्ये बदली झालेल्या आहेत आणि यांना स्त्रिया या जगातल्या निर्मात्या आहेत, मुक्तीच्या गाथा आहेत, व्यवस्थेच्या नियंत्रक आणि सक्षमीकरणाच्या पुढच्या दशकातल्या त्या सर्व सत्ताक आहेत. असं असताना सुद्धा भारतामध्ये आज एका एका जातीच्या महिलांना शोधून शारीरिक अत्याचार करणारी ही हिंदू वर्णीय अत्याचारी मानसिकता, हिच्या विरुद्ध हल्लाबोल करणं हे आपलं नितांत कर्तव्य आहे. आपल्या श्वासापर्यंत हे आपण करणार आहोत. हे शासन अशा निवेदनाला आणि अशा आवाजाला चिरडतं. गेली 14 पासून 2020 पर्यंत सर्व प्रकारचे आवाज चिरडण्याचं काम या केंद्राच्या मूलतत्ववादी धर्मांध जात्यांध सरकारने चालवलेलं आहे. यासाठी आपली मानसिकता एवढीच असायला हवी की आम्ही तमाम स्त्रिया सर्व जातीविहीन धर्मातल्या त्यांच्या अत्याचाराच्या विरोधात एकत्र बुलंद आवाज करू आणि तुम्हा भगिनींच्या बरोबर आम्ही सर्व सतत सातत्यानं राहू. आणि या बिलोलीच्या या घटनेतल्या दिव्यांग मुलीच्या बद्दल केलेली जी घटना ज्या नराधमाने केली असेल त्याला शासन झालं पाहिजे. त्याचे माइंड कंट्रोलर जे आहेत ज्यांनी करवून घेतलेले आहे एका एका जिल्ह्यामध्ये एक घटना घडवायची आणि तिथलं सगळं जनमानस उद्ध्वस्त करायचं आणि शासनाच्या विरुद्ध त्या जनमानसाला बाजूला काढायचं, असा हा हिंदू आर्य प्रणित RSSचा अजेंडा आहे. हा अजेंडा प्रत्येक जिल्ह्यामध्ये व 6 महिन्याने तो राबवला येतो. आज तिथं राबवला, उद्या माझ्या घरी राबवला जाईल.
म्हणून तमाम भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे, आपण आपला बुलंद अन्यायाविरुद्धचा आवाज तयार करणं हीच खरी आत्ताची हिंदू राष्ट्राच्या विरोधातली, अत्याचारी राष्ट्राच्या विरोधातली आपली एक निर्धारयुक्त कृती असली पाहिजे. संघटित होऊया, बुलंद आवाज एकत्रित करूया, याशिवाय दुसरा तरुणोपाय नाही. जय भीम, जय भारत.